नमस्कार मंडळी, मी अश्विनी महेश पाटील, पाटील किचनमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. आज आपण चकलीची रेसिपी बघणार आहोत, ती सुद्धा उकड न काढता. कारण बऱ्याच जणांना काय होतं, उकड व्यवस्थित काढता येत नाही आणि चकली व्यवस्थित खुसखुशीत आणि कुरकुरीत होत नाही. बऱ्याच जणांचा हा प्रॉब्लेम असतो. तर आज आपण उकड न काढता चकलीची रेसिपी बघणार आहोत. तर चला आपण आपल्या रेसिपीला सुरुवात करूया. चकली बनवण्यासाठी मी भाजणीचं पीठ घेतलं आहे. भाजणीचं पीठ आपण रेडी करून घेतलं आहे. आता भाजणीचा व्हिडिओ मी याच्यात दाखवणार नाही आहे, कारण भाजणीचा व्हिडिओ जर का आपण दाखवला तर व्हिडिओ मोठा होतो आणि तो स्किप केला जातो. तर जी भाजणी केली आहे त्याचा व्हिडिओ आपण अगोदर आपल्या चॅनलवर अपलोड केला आहे, तुम्ही बघू शकता. भाजणीचं जे मोजमाप आहे ते सुद्धा मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, ते तुम्ही बघायला विसरू नका. आता ही जवळजवळ भाजणीचं पीठ आहे हे अर्धा किलोचं आहे. अर्धा किलोच्या प्रमाणात म्हटलं तर हे कप आहे, ह्या 4 कपाने हे पीठ घेतलेलं आहे. म्हणजे तुम्ही वाटीच्या मापाने एवढी मोठी वाटी घ्यायची, त्याप्रमाणे मी तुम्हाला माप दाखवते. तर 4 कपाच्या मापाने आज आपण चकली बनवणार आहोत. म्हणजे अर्धा किलोचं प्रमाण घेतलं आहे, अर्धा किलोच्या प्रमाणामध्येच आपण आज चकली बनवणार. त्यासाठी मी जवळजवळ ह्याच्यामध्ये मिरची पावडर घेतली आहे, जवळजवळ एक छोटा वाटी आहे आणि तसं बघितलं चमच्याच्या मापाने तर जवळजवळ हे 3 चमचे मिरची पावडर आहे, ही आपण घालूया. आता इथे ना मी 3 चमचे घेतले, तुम्ही तुमच्या आवश्यकतेनुसार इथे तिखट जसं लागेल त्याप्रमाणे तुम्ही घातलं तरीसुद्धा चालेल. चवीनुसार मीठ घालायचं, इथे 2 टेबलस्पून इतकं मीठ लागणार आहे, तेवढं मी घालून घेते. त्याचप्रमाणे 1 टेबलस्पून मी इतका ओवा घेतलेला आहे, तो हातावर थोडासा आपण क्रश करून घ्यायचा, तो घालूया. एक छोटा वाटी तीळ घेतलेले आहेत, चमच्याच्या मापाने बघतील तर इथे जवळजवळ मी 3 चमचे तीळ घेतले आहेत. पांढऱ्या तिळाचा आपल्याला वापर करायचा आहे. पाव चमचा इथे आपल्याला हळद घालायची आहे. हे सर्व साहित्य घातल्यानंतर आपण हाताने व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. इथे मी जेवढं मला लागेल त्याप्रमाणे मी इथे मसाल्याचं प्रमाण जे घातलेलं आहे ते माझ्या आवडीनुसार घातलं आहे, तुम्ही तुमच्या आवडीनुसार घालू शकता. आता व्यवस्थित हे पिठामध्ये मिक्स झालं पाहिजे इतकं आपल्याला करून घ्यायचं आहे. सर्व मसाल्याचं प्रमाण झालं आहे. आता इथे सर्वात महत्त्वाचं म्हटलं तर आपल्याला मोहन घालायचं आहे, म्हणजेच आपल्याला तेल घालायचं आहे. आता मी 4 कपाच्या मापाला जवळजवळ त्याच कपाच्या मापाने पाव कप इथे मी तेल घेतलेलं आहे आणि अर्धा किलोच्या मापाने बघतील तर तुम्ही 50 ml हे तेल आहे. आता हे तेल आहे हे आपल्याला गरम करून घ्यायचं आहे. पुन्हा तुम्हाला मी माप सांगते, जर का तुम्हाला काही गोंधळ वाटला तर तुम्ही डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये बघू शकता, तिथे सर्व आपलं मोजमाप दिलेलं असते. तर इथे तेल गरम करण्यासाठी मी एक भांडं घेतलं आहे, त्याच्यामध्ये आपल्याला कडकडीत असं तेल गरम करून घ्यायचं आहे. तर इथे तेल आहे मी गरम करून घेतलेलं आहे. आता तेल गरम कसं झालं ते बघायचं, त्यासाठी आपल्याला ह्याचं थोडंसं आपण इथे पीठ घालायचं. हे बघा, असं थोडं भुरभुरायचं आणि भुरभुरा तर हे पीठ आहे लगेच वरती येतं, इतकं आपल्याला गरम तेल पाहिजे. आता हे सर्व तेल आहे गरम गरम ह्या पिठामध्ये घालून घ्यायचं. तर आपल्याला इथे चमच्यानेच मिक्स करून घ्यायचं आहे, कारण तेल बऱ्यापैकी गरम असतं, हाताला चटका लागू नये म्हणून सर्वप्रथम आपल्याला चमच्यानेच हे मिक्स करून घ्यायचं. हे सर्व मिक्स करून घेतलं, थोडं थंड करून घेतलं. आता आपल्याला हे पीठ आहे हे थोडंसं हातानेच मळून घ्यायचं आहे. मळताना सर्वात महत्त्वाचं आहे की असं आपल्याला मुठीने असं घट्ट असं आपल्याला पीठ मळून घ्यायचं आहे, जेणेकरून हे तेल आहे सर्व पिठाला व्यवस्थित लागलं पाहिजे. आता इथे आज आपण उकडीचा म्हणजे उकड काढून आज आपण चकल्या बनवणार नाही आहेत, म्हणजे तेल आपण सर्व तेल पाणी सगळं पाण्यामध्ये एकत्र बॉईल करतो, तशा पद्धतीने बरेच मी रेसिपी आपल्या चॅनलवर चकलीची अपलोड केली आहे. आज मी न उकड काढता तुम्हाला चकलीची रेसिपी दाखवणार आहे. त्याच्यासाठी सर्वात महत्त्वाचं आहे हे तेलाचं मोहन. मोहन म्हटलं तर कडकडीत असं गरम करायचं आणि पिठाभोवती असं व्यवस्थित टाकायचं आणि हे पिठाला व्यवस्थित तेल लागलं पाहिजे. त्यासाठी आपल्याला काय करायचं आहे, थोडंसं हातावर घेऊन हे पीठ आहे हे मिक्स करून घ्यायचं, जेणेकरून सर्व तेल आहे हे पिठाला व्यवस्थित लागलं पाहिजे. दोन्ही हाताने मिक्स करून घ्यायचं आहे हे बघा, असं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. बघू शकता मी कशा पद्धतीने हे तेल आहे व्यवस्थित पिठाला लावून घेते. त्यामुळे काय होतं, तर चकली आहे ना ही खुसखुशीत आणि कुरकुरीत अशी चकली बनते, म्हणून ही सर्वात महत्त्वाची टीप आहे. आणि आपल्या चॅनलवर खूप छान छान मी दिवाळी रेसिपी अपलोड केलेल्या आहेत. भरपूर अशा चॅनलवर खूप छान छान व्हेज नॉनव्हेजच्या रेसिपी मी अपलोड केल्या आहेत. जर का कोणी चॅनलवर नवीन असतील आणि अजून सबस्क्राईब नसेल केलं तर ते करून घ्या. बाजूला बेल बटन ते देखील दाबायला विसरू नका, कारण जेव्हा जेव्हा माझा व्हिडिओ अपलोड होतो तो तुम्हाला सर्वप्रथम बघायला मिळेल. हे बघा, आता मस्त असं मी सर्व हे पिठात तेल आहे हे लावून घेतलेलं आहे. असं मोहन टाकल्यानंतर पीठ मस्त असं आपण मळून घेतलं आहे, मिक्स करून घेतलं तेल. आता ही थाळा आहे आपण बाजूला ठेवून द्या. आता इथे सर्वात महत्त्वाचं आहे आपल्याला पाण्याचं प्रमाण. आता पाण्याचं प्रमाण म्हटलं तर ज्या कपाने आपण पीठ घेतलं होतं, 4 कप पीठ घेतलं होतं, 3 कप जवळजवळ मी इथे पाणी घेतलं आहे. त्याच कपाच्या मापाने आपल्याला पाणी घ्यायचं. आता 2 कप मी ऑलरेडी टाकून घेतले आहे पातेल्यामध्ये, हे तिसरा कप टाकते आणि हे पाणी आहे हे आपल्याला आता गरम करून घ्यायचं आहे. पाणी आहे हे मी गरम करायला ठेवले. तुम्ही बघू शकता इथे ना हे पाणी बऱ्यापैकी गरम झाले. गरम म्हटलं तर कसं इथे बुडबुडे आले, इतकं आपल्याला पाणी गरम करून घ्यायचं आहे. जास्त पाणी हे उकळायचं देखील नाही, भरपूर असं खळखळतं ना त्या पद्धतीने उकळायचं आहे. एवढा पाण्याला उकळा आला ना का गॅस बंद करायचा आहे. आता हे गरम पाणी आहे ना आपल्याला थोडं थोडं करून मिक्स करून घ्यायचं आहे. एकदम मिक्स करायचं नाही आहे. एक थोडंसं अंदाजे 1 कपा एवढं आपण पाणी घालायचं. चमच्यानेच आपल्याला मिक्स करायचं, कारण पाणी हे बऱ्यापैकी गरम असतं. त्यामध्ये मी पुन्हा थोडंसं पाणी घालते, कारण जे पीठ आहे ते आपल्याला एकदम लूजसुद्धा मळायचं नाही आहे. त्यामुळे पाण्याचा वापर आहे तो एकदम करायचा नाही, अगदी थोडं थोडं करून आपल्याला इथे पाणी घालायचं आहे. कारण मी 3 कप पाणी घेतलेलं आहे, पण आपल्याला इथे पाणी कमीसुद्धा लागणार आहे, म्हणून ह्याचा विचार करतानाच आपल्याला पाणी थोडं थोडं घालायचं. थोडंसं थंड झाल्यानंतर आपण थोडं हातानेच हे पीठ आहे हे मळून घ्यायचं आहे. ते अजूनपर्यंत गरम आहे, त्याच्यामुळे पुन्हा मी हे चमच्यानेच मिक्स करते. चमच्याने व्यवस्थित मिक्स करून घेऊया. आता इथे ना आपल्याला किती पाणी लागते ते आपल्याला अजून अंदाज नाही आहे, त्याच्यामुळे काय करायचं, थोडंसं चमच्यानेच पुन्हा आपण मिक्स करून घ्यायचं आहे. पाणी बऱ्यापैकी शिल्लक आहे, जवळजवळ मी 1.5 कप इथे पाण्याचा वापर केलेला आहे. आता थोडंसं पुन्हा मिक्स करून घेते, थोडं थंड करून घेते. आता इथे मी जवळजवळ पाण्याचं प्रमाण बघितलं तर 2 कप आपल्याला इथे पाणी संपलेलं आहे, 1 कप अजून ते पाणी शिल्लक आहे. हे पाणी आपण बाजूला ठेवून देऊया, आपल्याला हे पाणी नंतर लागणार आहे, पुढे जाऊन तुम्हाला मी सांगते. आता हे पीठ आहे आपल्याला मस्त असं घट्ट असं मळून घ्यायचं आहे. आता इथे ना ह्या थाळ्यामध्ये एकदम पीठ मळता येणार नाही, म्हणून काय करायचं आपण ना थोडं थोडंसं पीठ घेऊन असं गोळा बनवून बाजूला ठेवून द्यायचा. आता मी अशा पद्धतीने थोडा थोडासा गोळा बनवते आणि ह्याच थाळ्यामध्ये बाजूला ठेवून देते. पुन्हा आपण थोडंसं मळून घेऊया.
आता हे पीठ आहे मी सर्व मळून घेतलं आणि मस्त असे गोळे बनवून घेतल्यात. आता हे गोळे आहेत ना आपल्याला सर्व एकत्र करायचे, जेणेकरून हे पीठ हे व्यवस्थित आपल्याला मळायला होते. आता हे पीठ आहे तुम्ही बघू शकता एकदम घट्ट असं मी मळलेलं आहे आणि हे पीठ आहे ना अजून गरम आहे. पिठाचा गोळा हा बनवून घेतला आहे आणि एवढा पिठाचा उंडा हा असा झालेला आहे. आता किती पीठ बघा, मी एवढं घट्ट असं पीठ हे मळलेलं आहे बघू शकता. आता इथे ना आपल्याला झाकण लावून एक 15 मिनिटांसाठी आपल्याला बाजूला ठेवायचं आहे. 15 मिनिटं ठेवा, कमीत कमी 10 मिनिटं ठेवलं तरीसुद्धा चालेल. आणि जे पाणी आपण गरम केलं होतं ते शिल्लक आहे, ते सुद्धा आपल्याला लागणार आहे, ते मी बाजूलाच ठेवून देते. 15 मिनिटं झालीत, आपण पातेलं काढून बघूया आणि पात्रसुद्धा बऱ्यापैकी बघू शकता असं ह्याला वाफ आलेली आहे आणि बऱ्यापैकी पात्रसुद्धा गरम आहे, म्हणजे इतकं हे पीठ गरम होतं. आता इथे काय करायचं आहे, आता आपल्याला ना इथे जेवढं लागेल तेवढंच आपल्याला पीठ घ्यायचं आहे. म्हणजे आपल्याला जेवढी चकली बनवायची आहे साच्यामध्ये राहील तेवढंच पीठ आपल्याला पुन्हा मळून घ्यायचं आहे. बाकीचं सर्व हे पीठ आहे हे आपण झाकून ठेवूया. हे मी बाजूला ठेवून देते. पीठ हे आपल्याला झाकून ठेवायचं, उघडं ठेवायचं नाही आहे. आता इथे ना जे आपण गरम पाणी केलं होतं त्यातलं बऱ्यापैकी शिल्लक राहिलं होतं, त्यातलंच हे पाणी आहे हे आपण आता थोडंसं पीठ मळण्यासाठी ह्याचा वापर करायचा आहे. अगदी हातामध्ये थोडं थोडं पाणी घ्यायचं आणि हे पीठ आहे हे मस्त असं मळून घ्यायचं आहे. आणि हे सगळ्यात महत्त्वाची टीप आहे की जर का तुम्हाला कधी तर हे पीठ बऱ्याच जणांना खायलासुद्धा आवडतं चकलीचं थोडंसं, तर टेस्ट करून बघायचं. टेस्ट केल्यानंतर ह्याच्यामध्ये जर का तुम्हाला काही मीठ किंवा कधी मिरची पावडर तिखटपणा कमी वाटला असं वाटलं तर तुम्ही काय करायचं माहिती, ह्या पाण्यामध्ये थोडंसं मीठ आणि मिरची पावडर टाकू शकता. त्याप्रमाणे तुम्ही ह्यातलं थोडंसं पाणी घेऊन पुन्हा ह्याच्यामध्ये पीठ मळून घ्यायचं. पुन्हा टेस्ट जशी तशी होते, पण आपण जे प्रमाण घेतलं ना ते अगदी परफेक्ट आहे. त्याच्यामध्ये इथे मी काही घालणार नाही आहे. आता फक्त थोडासा पाण्याचा वापर करून इथे आपण पीठ आहे हे मळून घ्यायचं आहे. आता सुद्धा इथे सर्वात महत्त्वाची टीप आहे की ह्याच्यामध्ये पाणी घालताना एकदम आपल्याला पाणी घालायचं नाही आहे, कारण पीठ आहे हे एकदम लूज पण होता कामा नये, हे सगळ्यात महत्त्वाचे आहे. भरपूर साऱ्या अशा मी टिप्स दिलेल्या आहेत. आतापर्यंत जेवढा मी दिवाळीचा फराळ केला ना तेवढा सर्व भरपूरशा टिप्स दिलेत आणि सर्व फराळ आहे ना तो खूप छान झाला आहे. आपण जे बेसनचे लाडू बनवले आहेत तो तर आपला खूप म्हणजे जवळजवळ 11,000च्या वरती व्ह्यूज त्याचे गेलेले आहेत. तुम्ही अजून कोणी बघितला नसेल तर तो सुद्धा बेसनचा लाडूचा व्हिडिओ बघू शकता. आता हे पीठ बघा 1-2 मिनिटांसाठी मस्त असं मळून घ्यायचं आहे आणि एकदम लूज करायचं नाही पीठ, कारण लूज केल्यानंतर काय होतं, जेव्हा आपण चकली बनवतो ना त्यावेळेस ती चकली आहे ना तुटण्याची शक्यता असते, म्हणून थोडासा पाण्याचा वापर इथे करायचा आहे. थोडं थोडं पाणी घेऊन मी पीठ मस्त असं मळून घ्यायचं. आणि दुसरी टीप म्हटलं तर महत्त्वाची आहे की जेव्हा आपण चकलीच्या भांड्यामध्ये साच्यामध्ये ज्यावेळेस आपण पिठाचा गोळा बनवणार तेव्हा तेव्हा आपल्याला पीठ आहे हे मळूनच घ्यायचं आहे. हे मळून घेतलं बघू शकता इतकं लूज असं आपण हे पीठ ठेवलं आहे, थोडं घट्टसर आहे. आता हे 2 मिनटं मस्त असं मळून घेतलं. आता आपल्याला इथे चकलीचा साचा घ्यायचा आहे. आता मी ह्या चकलीचा साचा घेतलेला आहे, म्हणजे चकलीचं भांडं घेतलं आहे. ह्याला ना थोडासा आपल्याला पाण्याचा किंवा तेलाचा हात लावून घ्यायचा आहे, हे सर्वात महत्त्वाचं आहे. त्याचप्रमाणे इथे आपण जी चकती घेणार आहोत तिचा जो खरखरीत भाग असतो ना तो खाली घ्यायचा आणि गुळगुळीत भाग आहे ना तो आपल्याला मध्ये ठेवायचा आहे. बघा आता हा मी मध्ये ठेवते आणि हे आता जेवढं पीठ आहे तेवढं आपल्याला घालून घ्यायचं आहे भांड्यामध्ये. आता सर्वात दुसरी गोष्ट टीप महत्त्वाची आहे की जेवढा आपण गोळा बनवला आहे तेवढा घालून घ्यायचा. इथे ना थोडे थोडे गोळे करून ह्याच्यामध्ये घालायचे नाही. आता जर तुम्ही थोडे थोडे करून घातले तर चकली ज्यावेळेस आपण बनवतो ना त्यावेळेस ती तुटण्याची शक्यता असते. त्याच्यामुळे काय करायचं, जेवढं लागेल ना तेवढं आपण पीठ घालून घ्यायचं आहे. जर का एक्स्ट्रा झालं तर ते काढून घ्यायचं आहे. आता झाकण आहे हे आपण लावून घेऊया. आता हे चकलीचं भांडं आहे मी फिट्ट करून घेतलं आहे. आता दुसरी गोष्ट सर्वात महत्त्वाची आहे की ह्याच्यामध्ये चकलीच्या भांड्यात जेव्हा पीठ घातलं तेव्हा बिलकुल हवा जाता कामा नये. जेणेकरून काय होतं, जर का त्याच्यामध्ये हवा गेली ना तर ते व्यवस्थित चकली पडली जात नाही आणि तुटली जाते. त्याच्यामुळे सर्वात थोडंसं दाबून घ्यायचं आणि त्यानंतरच आपल्याला पीठ भरायचं आहे. आता इथे ना मी बाजूला ठेवते हे प्लेट आणि इथे आपण एक बटर पेपर घेतलेला आहे. बटर पेपरवर मी ही चकली आहे ही बनवून घेते. आता चकली बनवायची म्हटलं तर तुम्हाला जेवढी लहान मोठी साईज पाहिजे त्या पद्धतीने तुम्ही इथे बनवू शकता. हे बघा, आता इथे मी जवळजवळ 3 ते 4 मी अशा राऊंड मारते. आता तुम्हाला जेवढी मोठी पाहिजे त्या साईजची तुम्ही इथे चकली बनवू शकता. आता ही सर्वात महत्त्वाची की चकली पाडल्यानंतर ही इथे आपल्याला चिकटवून घ्यायची, बघू शकता. त्याचप्रमाणे इथे जॉईन केल्यानंतर इथे सुद्धा आपल्याला अशी प्रेस करून घ्यायची. आता बघू शकता 1 2 3 4 फेरे मी इथे मारलेले आहेत आणि मस्त अशी चकली आहे ही रेडी झाली, कुठेही तुटली नाही. त्याचप्रमाणे इथे काटे बघू शकता याला किती मस्त असे आलेत. आता इथे ना दुसरी गोष्ट म्हणजे जेवढ्या आपल्याला चकल्या बनवायच्या आहेत तेवढ्या, म्हणजे जेवढ्या आपल्याला कढईमध्ये तेल असेल त्याप्रमाणे इथे चकल्या बनवायच्या आहेत. जास्त अशा चकल्या बनवून घ्यायच्या नाही आहेत, कारण काय होतं जर का आपण ह्या अशा बनवून ठेवल्या तर चकल्या आहेत ना त्या कोरड्या पडतात. त्यामुळे जेव्हा जेव्हा आपण चकल्या त्यावेळेस आपली चकली तळून झाल्या सर्व त्याच्या अगोदर बनवून ठेवायच्या अशा पद्धतीने आणि त्यानंतर तळून घ्यायच्या. इथे बनवून घेते आणि बघू शकता मस्त अशी ही चकली आहे ही आपली व्यवस्थित राऊंड फिरते, कुठेही तुटत नाही. सर्व टिप्स आहेत, तुम्ही फॉलो करा, नक्कीच तुमची चकली आहे खूप सुंदर होईल. बघू शकता मी इथे ना 5 चकल्या बनवून घेतल्या आहेत. आता आपण ह्या चकल्या आहेत ह्या तळून घेऊया. चकली तळण्यासाठी मी इथे कढई घेतली आहे. थोडंसं आपण ह्याच्यामध्ये ना मीठ घालायचं आहे, सर्वात महत्त्वाची टीप आहे, जेणेकरून कुठलाही पदार्थ असो त्या पदार्थाला तेल जास्त येत नाही, म्हणजे चकलीला तेलसुद्धा येणार नाही. मग थोडंसं अगदी किंचितसं मीठ घालायचं. आता आपल्याला हे तेल आहे हे गरम झालं आहे का ते बघायचं आहे. आता त्यासाठी ना मी थोडंसं पिठाचा एक गोळा घेतला आहे तो घालूया. बघा अजून हे तेल आहे बऱ्यापैकी गरम व्हायचं आहे, कारण पीठ आहे हे लगेच वरती येत नाही आहे. आणि थोडंसं मी पीठ घेतलं आहे, आपण हे तेलात घालून घेऊया. आणि मस्त असं तेल हे गरम झालं आहे, पटकन हे पीठ आहे हे वरती आलं आहे, गोळा हा वरती आला आहे. त्यानंतरच आपल्याला इथे चकल्या घालायच्या आहेत. तेल चांगलं असं कटकट गरम करून घ्यायचं. त्यानंतर आपल्याला गॅस आहे हा मीडियम ठेवायचा आहे आणि कलथ्याच्या साहाय्याने आपल्याला एक एक चकली आहे ही सोडून घ्यायची आहे. आता चकली सोडल्यानंतर बघू शकता पटकन ही चकली आहे ही तेलाच्या वरती येते आणि त्याचप्रमाणे इकडे भरपूर सारे बुडबुडे सुद्धा येत आहेत. इतकं तेल हे तापलेलं आहे.
आता जेवढ्या कढईमध्ये आपल्याला चकल्या राहतील तेवढ्या आपण टाकून घ्यायच्या आहेत, कारण खूप सुद्धा आपल्याला इथे चकल्या घालायच्या नाही, जेणेकरून चकल्या ना पलटी करण्यासाठी आपल्याला त्रास होतो. आता जवळजवळ कढई मोठी आहे म्हणून इथे ना मी 4 चकल्या घातलेल्या आहेत. आता थोड्याशा ह्या बुडबुड्या कमी होऊन द्यायच्या आहेत. आता बघू शकता इथे चकलीचे बुडबुडे हे बऱ्यापैकी कमी झाले आहेत. त्यानंतर ही आपल्या चकली आहे ही पलटी करून घ्यायची आहे. सर्वात महत्त्वाच्या टिप्स आहेत, फॉलो करा. त्याचप्रमाणे इथे तेलसुद्धा आपल्याला म्हणजे गरमच पाहिजे. गॅसची शेगडी आहे ती मोठीच ठेवायची, बिलकुल आपल्याला कमी करायची नाही, कारण चकल्या नेहमी आहेत ह्या मोठ्या शेगडीवरच तळून घ्यायच्या आहेत. त्याचप्रमाणे ह्या चकल्या आता मी पलटी करून घेतल्यानंतर आपल्याला हा मीडियम करायचा आहे. बघू शकता ह्याचे बुडबुडे आहेत ते सर्व कमी झालेले आहेत. त्यानंतर ह्या चकल्या आहेत आपण एका टिश्यू पेपरवर काढून घ्यायच्या आहेत. आता ही सर्वात टीप महत्त्वाची आहे की चकल्या तळताना नेहमी घाई करायची नाही, कारण चकल्या हे या व्यवस्थित तळल्या गेल्या पाहिजेत. त्यामुळे चकल्या आहेत ना खुसखुशीत आणि कुरकुरीत होतात. आता बाकीच्या सुद्धा सर्व मी चकल्या आहेत ह्या करून घेते आणि खूप खूप सुंदर आणि पूर्ण थंड झाल्यानंतर ना ही चकली खूप छान लागते आणि कुरकुरीत बनते. आता बाकीच्या सुद्धा मी बनवून घेते. दुसऱ्या सुद्धा मी चकल्या आहेत रेडी करून घेतलेल्या आहेत. आता पुन्हा आपल्याला तेल आहे हे बऱ्यापैकी गरम झालं पाहिजे. त्यानंतर आपल्याला हे चकल्या आहेत पुन्हा तेलावर सोडायच्या आहेत, जेणेकरून ही चकली टाकताच आपल्याला ही चकली ही वरती आली पाहिजे. बघू शकता अशा पटकन अशा वरती येतात. आता इथे मी पुन्हा 4 चकल्या बनवल्या आहेत आणि त्या आपण तेलावर तळून घेऊया. मोठी शेगडी ठेवली आहे, इथे पुन्हा आपल्याला मोठ्या ह्या चकल्या आहेत ह्या तळून घ्यायच्या. बुडबुडे हे बऱ्यापैकी कमी झाले, ह्याला पलटी करून घेते. आता इथे आपल्याला पुन्हा मीडियम गॅस करायचा आहे आणि ह्या चकल्या आहेत ह्या खमंग अशा आपल्याला ह्या तळून घ्यायच्या. बघू शकता चकल्यांच्या पुन्हा हे बुडबुडे एकदम स्टॉप झालेत. आता आपण ह्या चकल्या आहेत पुन्हा तळलेल्या आहेत, खूप सुंदर अशा रेडी झालेल्या आहेत. आता ह्या सुद्धा मी सर्व काढून घेते. आता ह्या सुद्धा आपण टिश्यू पेपरवर टाकून घेऊया. अशा पद्धतीने तर मी सर्व चकल्या आहेत ह्या करून घेते. सर्व चकल्या आहेत ह्या बनवून झाल्यात आणि खुसखुशीत अशा ह्या चकल्या झाल्यात. सर्वात महत्त्वाच्या टिप्स फॉलो करा, तुमच्यासुद्धा अशाच पद्धतीने चकल्या छान होतील. आता चकल्याचं प्रमाण पण मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्याचप्रमाणे चकल्या कशा बनवायच्या ते सर्व व्हिडिओमध्ये दाखवले, प्रमाणसुद्धा मी सांगतेच आहे. त्याचप्रमाणे चकली कशी बनवायची, पाणी कसं वापरायचं आणि ह्यावेळेस आपण जरा पण उकड न काढता आज चकली बनवलेली आहे, सर्व प्रमाणासहित तुम्हाला दाखवलं. त्याचप्रमाणे चकली कशा पद्धतीने तळायची आहे, मोठ्या आणि मीडियम गॅसवर आपल्याला ही चकली आहे ही तळून घ्यायची, अशा सर्व व्यवस्थित मी टिप्स दिलेल्या आहेत. आणि चकल्या आहेत ना तुम्ही बघू शकता याला मस्त असे काटेसुद्धा आलेत. हे काटेरी अशी चकली बनते आणि मस्त. आणि बऱ्यापैकी तुम्हाला सांगू का, अर्धा किलोच्या प्रमाणात जवळजवळ 50 ते 60 चकल्या हे रेडी होतात. आणि सर्वात दुसरी गोष्ट सांगायची म्हटलं तर चकल्याचं भांडं म्हणजे पातं असतं ते काही काहींचं लहान मोठं साईजचं असतं आणि त्याचप्रमाणे चकल्यांची साईज आहे ना ती आपण लहान मोठी केली तर चकल्याचं प्रमाण थोडंफार इकडे तिकडे होऊ शकते, पण कमीत कमी अर्धा किलोच्या प्रमाणात 60 चकल्या ह्या रेडी होतात. आता इथे ना एक चकली मी तुम्हाला तोडून दाखवते, किती खुसखुशीत आणि कुरकुरीत झाली ते बघा.
बघू शकता इतकी खुसखुशीत अशी चकली रेडी झालेली आहे. तर आजच्या भागामध्ये मी चकलीची रेसिपी दाखवली, तुम्हाला कशी वाटली ती कमेंट बॉक्समध्ये कळवा. त्याचप्रमाणे लाईक करा आणि जर कोणी चॅनल अजून नवीन असतील आणि सबस्क्राईब नसेल केलं तर ते करून घ्या. बाजूला बेल बटन ते देखील दाबायला विसरू नका, जेणेकरून जेव्हा जेव्हा माझा व्हिडिओ अपलोड होतो तो तुम्हाला सर्वप्रथम बघायला मिळेल. त्याचप्रमाणे भरपूर मित्र मैत्रीण नातेवाईकांमध्ये शेअर करा, जेणेकरून त्यांनासुद्धा आपल्या चॅनलची माहिती मिळेल. आणि अशाच भेटू एक छानशा व्हिडिओला. तोपर्यंत बाय बाय. स्वस्त राहा, सुरक्षित राहा आणि खात राहा. धन्यवाद.
ह्या सर्व चकल्या आहेत पूर्ण थंड करून घ्यायच्या आणि त्यानंतर पॅक बंद डब्यामध्ये भरून ठेवायच्या. चकल्या जशा तशा खूप छान अशा टिकून राहतात.